हे आहेत व्हेज चीज बॉल. हे चीज बॉल आपण तळलेले नाही आहेत, तर ते आप्पे पात्रामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेतलेत, त्यामुळे तुम्ही ह्याला व्हेज चीज आप्पे म्हटलं तरी चालेल. इथे ब्रेड अजिबात वापरलेला नाही आहे. असे हेल्दी असे हे चीज बॉल आहेत. हे करायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चीज बॉल करतोय, त्याच्याकरता इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे घेताना नेहमी आधीच उकडून ठेवून द्यायचे. एक दोन तीन तास ते फ्रीजमध्ये राहिले पाहिजेत, असे छान गार झाले पाहिजेत. एक गाजर घेतलेलं आहे, एक लहान सिमला मिरची घेतलेली आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. पहिल्यांदा सोलून घेऊया. आता बाकीचं साहित्य बघूया. काळी मिरी पावडर घेतलेली आहे, चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीचं मीठ घेतलेलं आहे आणि इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. हे चिली फ्लेक्स घरीच केलेले आहेत. दोन लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून घेतलेल्या आहेत. चार चीजचे क्यूब घेतलेले आहेत. हे चीज क्यूब आपल्याला इझी अवेलेबल होतात. मी तुम्हाला त्याचंच चीज बॉल करून दाखवते. चीज बॉलमध्ये मोझरेला चीज घालतात, पण मोझरेला चीज आपल्याला इझी मिळत नाही. हे अमूलचे चीज क्यूब आपल्याला इझी मिळतात. बटाटे किसून घेऊया. हे शिजवताना एकदम मऊ नाही शिजवायचे. कुकरमध्ये पाण्यात घालून वगैरे शिजवू नका. तर आपण जेव्हा भाताचा कुकर लावतो तो भाताच्या वर असे ठेवून शिजवायचे, त्यामुळे ते जास्त ओलसर होत नाहीत. गाजर किसून घेतलेलं आहे. आता सिमला मिरची घालते, ती बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर घालूया. लसूण बारीक किसून घालते. लसूण खूप नाही घालायचा, थोडाच घालायचा. तुम्ही लसणाची पावडर घातली तरी चालेल. मी तुम्हाला घरातल्या साहित्यात झटपट चीज बॉल कसे करायचे हे दाखवते. इथे ब्रेड क्रम्स, ब्रेड काही वापरत नाही आहे. ब्रेड कायम आपल्या घरी असतो असं नाही. आता काळी मिरी पावडर घालते, मीठ घालते. चीजमध्ये सुद्धा मीठ असतंच. चिली फ्लेक्स घालूया, त्याच्यामुळे कलर छान येतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिली फ्लेक्स घाला. आता आधी हे सगळं छान कालवून घेऊया. इथे तुम्हाला मी हे वेगळ्या पद्धतीने चीज बॉल दाखवते. इथे आपण डीप फ्राय करत नाही आहोत, तर आप्पे पात्रातनं हे आपण फ्राय करून घेतोय. त्याच्यामुळे तेल कमी लागतं आणि चवीला पण एकदम छान लागतात. पावसाळ्यात मुलांना शाळेत आल्यावर गरमागरम असं काहीतरी टेस्टी हवं असतं, तेव्हा तुम्ही नक्की करा, मुलांना अगदी आवडेल. पुन्हा तेलकट वगैरे नाही येत.
हेल्दी आहेत, त्यामुळे मुलांना आपण देऊ शकतो. इथे मी सिमला मिरची वापरली आहे, तुम्ही त्याच्याऐवजी कॉर्न वापरले तरी चालेल किंवा कॉर्न सिमला मिरची सगळं घातलं तरी चालेल. हे आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही याचा बॉल तयार केलात तर हाताला चिकटत नाही आहे. तरीसुद्धा इथे मी बाइंडिंग करता दोन चमचे पोह्याची पावडर घालते. इथे मैदा कॉर्नफ्लॉवर जरी घातलं तरी चालेल. फक्त पोहे आपल्या घरात कायम असतात आणि पोहे हेल्दी आहे त्याच्याकरता पोहे घालते. तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा याच्यात घालू शकता. मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता याची अगदी पावडर करून घेऊया. बघा छान असं बारीक दळून झालेले आहेत पोहे. आता ह्यातले दोन चमचे पोह्याचं पीठ मी ह्याच्यात घालते, जास्त नाही, दोनच चमचे घालते. आता हे छान मिक्स करून घेऊया. मला दाखवते. हा बघा, एकदम सुखासा हा बॉल तयार झालेला आहे. आता ह्याचे मी लहान लहान बॉल तयार करून घेते. ह्याच्यात पोहे का घालायचे? पोहे शिजायला वेळ लागत नाही. तुम्ही मैदा कॉर्नफ्लोअर घातलात तर ते शिजायला वेळ लागतो. इथे आपण डीप फ्राय करत नाही आहोत, त्याच्याकरता पोहे घालायचे. तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स हर्ब्स किंवा ओरेगानो घालू शकता किंवा पिझ्झा सीझनिंग असतं ते सुद्धा घालू शकता. मुलांना ते खूप आवडतं. असे बॉल तयार करून घेतलेले आहेत. आता हे चीज क्यूब आहेत, ह्याचे मी चार तुकडे करून घेते. तुम्ही किसून जरी घेतलं तरी चालेल, ह्याच्यापेक्षा लहान तुकडे केले तरी चालतील. बॉलमध्ये बसतील एवढे तुकडे करा. मी इथे चीज क्यूब घेतलेले आहेत अमूलचे, तुम्ही मोझरेला चीज घेतलं तरी चालेल. इथे एक चमचा भरून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि एक चमचा भरून मैदा घेतलेला आहे. त्याची आपल्याला स्लरी तयार करायची आहे. थोडंसं पाणी मिक्स करते. तुम्ही असं स्लरीमध्ये न घालता नुसतंसुद्धा आप्पे पात्रातनं हे छान शॅलो फ्राय करू शकता. मी तुम्हाला दोन्ही दाखवते. घेतलेल्या साहित्यामध्ये पंधरा हे असे बॉल झालेले आहेत. चीजचे मी अजून लहान तुकडे करून घेते. पुन्हा याचा बॉल तयार करून घ्यायचा. बघा पोह्यामुळे ते छान असं बाइंड व्यवस्थित झालेलं आहे. जेवढं मावेल तेवढं चीज घाला. मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे ते आवडीने खातात. सगळे चीज बॉल तयार झालेले आहेत. ह्या स्लरीमध्ये हे घोळवून पोह्याच्या पावडरमध्ये घोळवून घेऊया आणि नंतर मग आप्पे पात्रातनं फ्राय करून घेऊया.
पोह्याचं पीठ कमी झालं तर आपल्याला पुन्हा करता येतं. पोह्याची अगदी फाईन पावडर तयार करायची. हे बघा, आता असं सगळे मी करून घेते. तुमच्या लक्षात आलं असेल, हे वळताना मी हाताला तेलसुद्धा लावलं नव्हतं. इतकं हे वरचं जे कव्हर आहे ते अगदी छान झालेलं आहे. हे असे आपले बारा बॉल तयार करून घेतलेत मी. आणि हे तीन नुसतेच आहेत. तुम्हाला मी नुसतेसुद्धा हे भाजून दाखवते, काही डीप न करता, पोह्याची पावडर न लावता वगैरे, असे पण छान होतात. आप्पेपात्र आधीच गॅसवर तापायला ठेवलं होतं. आता ह्याच्यात थोडं थोडं तेल घालूया. ब्रशने सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्यायचं. हे असे आपले तयार जे बॉल आहेत ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलेत आणि जेव्हा तुम्हाला गरम गरम सर्व करायचे असतील तेव्हा आयत्या वेळी जरी तळलेत किंवा हे असे भाजलेत तरी चालतील. हे जे सगळे आहेत बाजूचे, हे आपण मैद्याच्या आणि कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये घोळवून नंतर पोह्याच्या पावडरमध्ये घोळवून असे केलेले आहे. आणि ह्याला मी काहीच लावलेलं नाही आहे. आधी मी हे आप्पेपात्र चांगलं तापवून घेतलेलं होतं. आता मी गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम करते. आता ह्याच्यावर एक दोन तीन मिनिटं झाकण ठेवते मी. आता ह्याच्यावर थोडं थोडं तेल घालूया. हे दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. हे बघा, ह्याला आपण काही लावलं नव्हतं तो पण छान झालाय बघा. हे बघा, असे सगळे फिरवून घेऊ. सगळीकडून छान भाजले गेले पाहिजेत ते. ह्याला तेल जरा जास्त घालायचं, तुम्हाला नुसते करायचे असतील तर तेल जास्त घातलं की छान निघतात. किती छान निघाले हा. अगदी कमी तेलामध्ये छान असे आपले चीज बॉल होतात. असे हे आपले चीज बॉल्स तयार झालेले आहेत. हे आपण डीप फ्राय केले नाही आहेत, तळले नाही आहेत, तर हे आपण शॅलो फ्राय केलेत. ते सुद्धा आप्पे पात्रामध्ये शॅलो फ्राय केलेले आहेत. त्यामुळे त्याचा कलर थोडासा असा नेहमीच्या आपल्या चीज बॉलसारखा येत नाही तळलेले नसल्यामुळे, पण चवीला अतिशय उत्तम लागतात. तर असे आपले चीज बॉल तयार झालेले आहेत. ज्यांना खूप ऑइली नको आहे त्यांनी नक्की हे करून बघा, तुम्हाला खूप आवडतील.